नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्र विशेष उपवासाची भेंडी बटाट्याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. अगदी चटपटीत आहे, भगरच्या भाकरीबरोबर खायला खूप छान लागते किंवा शेंगदाण्याची आमटी वरईच्या भाताबरोबर तोंडी लावायसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडली लाईक शेअर नक्की करा. सगळ्यात पहिलं भेंडी स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायची, एका कॉटनच्या कपड्याने भेंडी पुसून घ्यायची, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. भेंडी या पद्धतीने चिरून घ्यायची. एक बटाटा मी इथे अर्धवट असा कच्चा उकडून घेतलेला आहे, त्याच्या फोडी मी इथे केलेल्या आहे साल काढून. आलं, जिरं, हिरव्या मिरचीचा ठेचा लागणार आहे, जिरीसुद्धा लागणार आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला इथे लागणार आहे. कढईमध्ये 2 पळ्या आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातलं की त्यामध्ये जिरी घालायची आहे. जिरी घातली की यामध्ये आपल्याला जो ठेचा आपण करून घेतलेला आहे तो ठेचा घालायचा आहे. हिंग आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतरनं हिंग घालून घेतलेला आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि हे तडका आपल्याला अर्धा मिनिटभर किंवा 1 मिनिटभर मंद गॅसवरती चांगला परतून घ्यायचा. नंतरनं तडक्यामध्येच कोथिंबीर घालून घेतली, नंतरनं तुम्ही घातली तरी चालेल आहे. तडका व्यवस्थित परतून घेतला की भेंडी आपल्याला यामध्ये घालायची आहे. जो बटाटा आपण घेतलेला आहे तो बटाटा आपण यामध्ये घालायचा. आता जर तुम्ही बटाटा उकडून घेतला नसेल आणि कच्चा बटाटा असेल तर सगळ्यात पहिला बटाटा तेलामध्ये जरासा तुम्ही फ्राय करून घ्या, म्हणजे भेंडीबरोबर पटकन शिजला जातो, कारण भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला इथे भेंडी पूर्ण अशी काळी पडेपर्यंत अजिबात शिजवायची नाही, तर असा थोडासा तिचा कचवटपणा भेंडीमध्ये राहिला पाहिजे. क्रंचवाली भेंडी खायला खूप छान लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी जास्त शिजवायची सुद्धा नसते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, अशी पसरून ठेवायची आणि 5 मिनिटभर आपल्याला मंद गॅसवरती हे चांगलं शिजवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कमी जास्त करून तुम्ही इथे घालू शकता किंवा नाही घातला तरी चालेल. नुसती फराळासाठी जरी तुम्ही उपवासाला ही भाजी बनवली तरी खायला खूप छान टेस्टी लागते, पोट भरतं, अगदी भरपूर पाणी पिलं जातं. तर अशा पद्धतीने आज आपण इथे बटाटा भेंडीची उपवासासाठी भाजी बनवून घेतलेली आहे. 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही ही भाजी बनवू शकता. अगदी तुम्ही मुलांच्या डब्यावरती सुद्धा ही भाजी बनवून देऊ शकता, घरातल्यांसाठी सुद्धा तुम्ही ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही भेंडीची आणि बटाट्याची भाजी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली लाईक शेअर नक्की करा.